प्रत्येक गावात अशी एकतरी बाई असतीच, म्हणजे दारपुंजी लावालाव्या करणारी, प्रत्येकाच्या घरात जाणार आणि म्हणणार, काय मग झालं का चहापाणी, कसं काय चाललंय काय. मग समजा सासू घरात असली तर सासूकडून काढून घेणार की काय मग बरी आहे ना तुझी सून, काय म्हणती काय नाही, असं चाललंय का. मग आता सासू समजदार असली तर सुनाचं घरानं सांगणार नाही, पण एखादी आगाऊ सासू मग सांगणारच, काय सांगायचंय बाई, पोराचं लग्न केलं आणि मी फसले, माझी सून असं करती, माझी तसं करती, ही करती ती करती, एवढं भनभकट घरानं सांगणार. आणि पुन्हा तीच शेजारीन सून कुठं बाहेर दिसली की काय गं बरी आहे का बाई तू, लय गोड बोलून पोटात शिरणार, आणि बरी आहे का बाई तू, काय म्हणते, बरं आहे ना तुझं सासरचे लोक, तुझी सासू चांगलं करते का गं बाई तुला. आता त्या सुनाला मन मोकळं करावं वाटणारच ना. आता सासू बरं करते का म्हणले, जर सासू तनतन करत असली तर ती सांगणारच की नाही व काय सांगायचं, मी सासूला किती बी नीट केलं तर माझी सासू अशीच करते बघा, तशीच वागती बघा, हीच बघा. मग तिनं सासूचं ऐकून घेतलेलं बरोबर सुनाला, हा होय बाया मी आज गेलती ग तुझ्या सहज घरी, तेव्हा तुझी सासू तुझं लय घराणं करीत होती, लय वाईट सांगत होती. मग परत सुनाला विचाव पेटणार, परत सून त्या सासूचं घराणं सांगणार. म्हणजे प्रत्येक गावात अशी भांडणं लावी एक तरी बाई असतीच बरं का. म्हणून जे काय सासूनात घरात कुटुंबात भांडणं असले ना, सहसा बाहेर सांगू नका, कारण घरातून झालेला गुंतुडा ही घरातल्यालाच माहीत असतो कुठून झाला, आणि तो घरातल्यालाच सोडवता येत असतो, बाहेर.